शब्दमानसी, शब्दमानसी, शब्दमानसी.
नमस्कार मंडळी, महिला दिनानिमित्त तुमच्यासाठी घेऊन आली आहे इंदिरा संतांची कविता मध्यमवर्गी गार्गी. एक दगड कष्टाचा, एक दगड कष्टाचा, एक दगड काळाचा, एक दगड त्यागाचा, वात्सल्याचा थर घाटासाठी वापरायचा. अशी सुरेख चूल घरोघरी असलेली, घर सांभाळणारी, घर जोपासणारी, तिचंच नाव गृहस्वामिनी, गृहलक्ष्मी, घरधनीण. अशी गृहाघराने वेढलेली, जखडलेली, घरभर घुमणारी भोवऱ्यासारखी, दंग आणि अतृप्त. कुठे कुठे किंवा बहुतेक घरातून शिजणाऱ्या पदार्थांच्या खमंग वाफा बाहेर दरवळतात, दूर दूर पसरतात आणि कुणी त्या चविष्ट वाफांची वाक्ये घडवतात, मथळे पाडतात. आधुनिक स्वतंत्र स्त्री, स्त्रीचा विकास, स्त्रीची प्रगतीपथावरील वाटचाल इत्यादी इत्यादी. कानामनाला वाक्ये गोड लागणारी, आकडेवारीची प्रगती तर सूर्यापर्यंत पोचणारी. संध्याकाळी कातरवेळी दमून भागून उजव्या डाव्या हातातली पर्स, पुडकी नि पिशवी सांभाळीत घरी परतणारी ती ती गार्गी, मध्यमवर्गी, ती त्या मथळ्यांची मालकीण. पर्सच्या हुद्द्याबरोबरच सांभाळून आणलेल्या त्या वाक्यांची लाकडे चुलीला लावते, अधिक लवकर चहा व्हावा म्हणून. चहाच्या तरतरीतच पंखा आवरून घ्यायला हवेत आणि मग कुकर, मग पोळ्या, मग फोडण्या, थोरापोरांच्या मनधरण्या, नोकरांच्या काचण्या, कितीतरी धागे घट्ट जखडून ठेवणारे. सगळाच शिणवटा, सगळाच शिणवटा शिजवणारी ही तीच आणि शिजणारी ही तीच, शिजवणारी ही तीच आणि शिजणारी ही तीच.
शब्दमानसी.